मित्रांनो नमस्कार, मी के जी Kapte. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे महाराष्ट्र शासनाची एक MSICDP नावाची क्लस्टरची योजना चालते, ज्याचा मी व्हिडिओ 4 वर्षापूर्वी बनवला होता आणि त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल आणि त्या व्हिडिओची तुम्ही आय बटनला क्लिक केला तरी तुम्हाला ते व्हिडिओ मिळेल. MSICDP Maharashtra शासनाची क्लस्टर डेव्हलपमेंटची स्कीम आहे. खूप लोकांचा हा प्रश्न येत होता, आजही येतो की आणि खूप लोकांना हा प्रश्न असतो की नेमकं या क्लस्टर डेव्हलपमेंट स्कीममध्ये कुठल्या कुठल्या ॲक्टिव्हिटी घेता येऊ शकतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्यामागचा मूळ उद्देश तो आहे की आपल्याला एक जनरल आयडिया मिळावी की ह्या स्कीममध्ये, क्लस्टर स्कीममध्ये, ज्यामध्ये ही 10 कोटीपर्यंतची स्कीम आहे, 80 ते 90% यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरसाठी मदत केली जाते, ज्याला आपण सबसिडी म्हणतो, 80% ते 90%. मग आपल्याला एक जनरल आयडिया यावी की कुठले कुठले उद्योगाला ऑलरेडी महाराष्ट्र शासनाने यामध्ये मंजुरी दिलेली आहे, ते उद्योग आपल्या भागामध्ये आपण सुद्धा करू शकतो, या गोष्टीची आपल्याला जनरल आयडिया यावी. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाने अशा उद्योगांना गेल्या मार्चमध्ये 29, 30, 31 तारखेला मोठ्या प्रमाणामध्ये पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा किंवा अंतिम टप्पा जो आहे त्या टप्प्याची सबसिडी जी आहे ती दिलेली आहे. ती सबसिडीची रक्कम सुद्धा तुमच्या लक्षात येईल नेमकं की किती प्रमाणामध्ये अगदी त्या टप्प्याची सुद्धा सबसिडी तिथं मिळालेली आहे किंवा वाटप झालेली आहे. यावरनं तुमच्या एक लक्षात येईल मित्रांनो की काय नेमकी योजना आहे आणि या योजनेमध्ये कुठल्या ॲक्टिव्हिटी आपण करू शकतो, कुठल्या कुठल्या ॲक्टिव्हिटी घेऊ शकतो आणि किती प्रमाणात सबसिडी मिळते. परत एकदा सांगतो, याचा मूळ उद्देश असा आहे माझ्या व्हिडिओ मागचा की ही जनरल आयडिया आपल्या सर्वांना यायला पाहिजे. म्हणून मी आता उद्योगाचे नाव, सबसिडी किती प्रमाणात महाराष्ट्रात ह्या 29, 30, 31 मार्च रोजी रिलीज करण्यात आली आणि कुठल्या कुठल्या कोपऱ्यात ती रिलीज करण्यात आली ही तुम्हाला मी लिस्ट वाचून दाखवणार आहे. या लिस्टवरनं म्हणजे पूर्ण लक्ष द्या, लिस्टवरनं तुम्हाला समजेल की कुठली ॲक्टिव्हिटी किती प्रमाणात सबसिडी आणि कितव्या टप्प्याची, म्हणजे आपल्याला पूर्णपणे लक्षात येईल की MSICDP योजनेमध्ये कशा प्रकारे ॲक्टिव्हिटीजला मदत केली जाते. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघा 31/3/2025ला शासनाने आदेश काढलेले आहेत, म्हणजे ज्याला आपण GR म्हणतो आणि या GRमध्ये ती सबसिडीचं वाटप केलेलं आहे. रेडीमेड गारमेंट क्लस्टर अंजनगाव सुरजी, जिल्हा अमरावती यांना एकूण 70,85,600 रुपये यामध्ये सबसिडी अनुदान मंजूर केलेलं आहे. हे टप्प्याचं अनुदान आहे, पूर्ण नाही आहे, टप्प्याचं अनुदान आहे. त्याच्यानंतर FMCG agricultural packaging cluster, म्हणजे बघा कुठल्या ॲक्टिव्हिटी घेता येतात. पहिल्यांदा रेडीमेड गार्मेंट तुम्हाला दिसलं, दुसरं FMCG agriculture packaging cluster Nashik यांना 1,24,76,100 रुपये हा दुसरा टप्पा 31/3/2025ला वाटप करण्याचा GR काढण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर तिसरा फूड टेस्टिंग लॅबोरेटरी क्लस्टर नाशिकचंच आहे, म्हणजे आपल्याला फूड टेस्टिंगसुद्धा या क्लस्टरमध्ये घेता येऊ शकतं 31/3लाच. आणि ह्यांना 1,90,55,000 रुपयेचा वाटप करण्यात आलेला आहे GRमध्ये. त्याच्यानंतर स्पायसेस क्लस्टर मंगळवाडा, म्हणजे मसाले ज्याला म्हणतो आपण, त्यांना पहिला हप्ता जो आहे थोडक्यामध्ये 47,45,000 रुपयेचा 31/3ला GR काढलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला घेता येऊ शकणारी ॲक्टिव्हिटी आहे मॉड्युलर फर्निचर क्लस्टर उदगीर लातूर जिल्ह्यामध्ये, त्यांना 2,38,29,000चा GR काढून वाटप करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर गारमेंट क्लस्टर चाळीसगाव, म्हणजे आधी मी गारमेंट क्लस्टरबद्दल बोललो होतो, परत सांगतो की गारमेंट क्लस्टर चाळीसगाव यांना 12,49,000 रुपये आणि हा अंतिम टप्पा, आणि 4,84,68,000 हा एक टप्पा, म्हणजे दोन टप्प्याचा GR 31/3लाच निघालेला आहे. म्हणजे गारमेंट क्लस्टरमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला त्यामध्ये क्लस्टर करता येऊ शकतो, सबसिडी मिळू शकते. हा दुसरा टप्पा. त्याच्यानंतर फूड प्रोसेसिंग क्लस्टर अकोला याचा एक GR आहे, ज्याला 2,83,93,000 रुपयाची सबसिडी म्हणजे MSICDPमध्ये देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर परत स्पायसेस क्लस्टर कुंभारी, हा लातूर जिल्ह्यातलाच आहे, ज्यांना 2,37,63,295 रुपयाचा दुसरा टप्पा देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर बंजारा आर्ट लातूर जिल्ह्यातलंच एक क्लस्टर आहे, त्याला 2,17,72,349 रुपये हे इन्फ्रास्ट्रक्चरसाठी दिलं जातं, म्हणजे मशिनरी, बिल्डिंग ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत वर्किंग कॅपिटल सोडून, ज्याला कॉमन फॅसिलिटी सेंटरसाठी CFCसाठी म्हणतो आपण, त्यातले हे टप्पे आहेत. हा जो आहे आता मी तुम्हाला वाचून दाखवला बंजारा आर्टचा झाला. त्यानंतर प्रिंटिंग अँड पॅकेजिंग क्लस्टर हडपसरमध्ये, पण हे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या स्कीममधनं देण्यात आलेलं आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या स्कीममधनं महाराष्ट्र शासनात जो वाटा आहे तो वाटप करण्यात आलेला आहे आणि हा GR 30/3/2025ला निघालेला आहे, जी रक्कम आहे 4,15,98,000 रुपयाचा. त्याच्यानंतर टीकवूड फर्निचर क्लस्टर परतवाडा. मित्रांनो, हा एक महत्त्वाचा मुद्दा तुमच्या लक्षात येईल की हे सुद्धा ॲक्टिव्हिटी घेता येऊ शकते, टीकवूड फर्निचर क्लस्टर, आणि याला सुद्धा याची रक्कम मला वाटतं माझ्याकडनं लिहिण्यात राहिलेली आहे. त्याच्यानंतर टेक्स्टाईल क्लस्टर अकोला, जिल्हा अकोलामध्ये टेक्स्टाईल क्लस्टर देण्यात आलेलं आहे, जे 1,68,48,400. म्हणजे बघा तुम्ही आतापर्यंत मी तुम्हाला 12 ॲक्टिव्हिटीच्या यादी दाखवलेली आहे. त्याच्यानंतर 13वा ॲक्टिव्हिटी उमरखेड फर्निचर क्लस्टर 1,40,99,000, याचा सुद्धा 30/3ला GR निघालेला आहे. त्याच्यानंतर पोल्ट्री फीड क्लस्टर हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, जे फीड ज्याला खाद्य म्हणतो आपण पोल्ट्री फीडचा, याचा क्लस्टर कडा जिल्हा बीडसाठी दिलेला आहे. 4,46,41,918 रुपयेचा सबसिडी यामध्ये 29/3ला शासनाने आदेश काढून दिलेली आहे. त्याच्यानंतर 15वी ॲक्टिव्हिटी आहे जनरल इंजिनिअरिंग क्लस्टर कडेगाव सांगली, यांच्यासाठी 2,12,51,800चा सबसिडीची रक्कम आहे. आणि त्यानंतर 16वा ॲक्टिव्हिटी जी आहे ती पॅकेजिंग क्लस्टर सातारा 5,69,14,800, अशी एकूण 16 ॲक्टिव्हिटीचे GR 29, 30, 31ला सबसिडी वाटपाचे शासनातर्फे निघालेले आहेत. पण हे 16 ॲक्टिव्हिटीमध्ये एक दोन ॲक्टिव्हिटी कॉमन आहेत, म्हणजे आपण गृहीत धरू 15 बिझनेसेस जे आहेत तुम्ही आत्ता बघितले हे MSICDP मध्ये करता येतात. हे फक्त मी जे GR निघालं त्यावरचं सांगितलं, त्याच्या पूर्वीचे बरेच काही असतील, पण हे आपल्याला जनरल आयडिया यावी काय आहे MSICDP. याचा व्हिडिओ तर तुम्ही आय बटनला क्लिक करून बघू शकता, त्यात मुद्देसूद बाब मी मांडलेले आहेत. पण त्याच्या अंतर्गत किती घेता येऊ शकतं किंवा कशा ॲक्टिव्हिटी घेता येऊ शकतात हे समोर घेतलेले आहेत लोकांनी, त्यांची रिलीज झालेली सबसिडी आहे, म्हणजे त्यांना मिळालेलं आहे. मग ते पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा जेही असेल, कारण संपूर्ण GR मी तुमच्यासमोर घेतलेला नाही आहे, त्या GRचा अबस्ट्रॅक्ट जे आहे ते तुमच्यासमोर मांडलेलं आहे. तर मित्रांनो, ही MSICDPची खूप चांगली महाराष्ट्र शासनाची योजना आहे, हे तुम्ही समजून घ्या आणि आपल्याकडे अशा ॲक्टिव्हिटी होत असतील तर त्याचा विचार करायला हरकत नाही, उद्योजकांनी एकत्र येऊन हे करायला हरकत नाही. व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.